हे गजानन, तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू, मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत.
खारघर शहराचा बदललेला चेहरा दोन तपांच्या कालावधीमध्ये, म्हणजे 24 वर्षाचा कालावधी, 12 वर्षाचा एक तप म्हणतो आपण, 2 वर्षा दोन तपांच्या कालावधीमध्ये बदलताना खारघरवासियांनी पाहिलाय. खारघरच्या राजाच्या आशीर्वादानं तो घडताना आपण पाहिलाय. खारघरचा राजा या आपल्या मंडळाच्या माध्यमातून माझे सहकारी विजय पाटीलजी किंवा खारघर गावाच्या माजी सरपंच सौ वनिता विजय पाटील यांच्या आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून खारघर ग्रामपंचायत असल्यापासून या परिसरामधल्या लोकांना वेगवेगळ्या त्यांच्या अडचणीमध्ये मदत करणं, वेगवेगळ्या उत्सवांमध्ये देशातल्या सर्व नागरिकांना एकत्र आणणं हे काम सातत्यानं सुरू आहे. गणेशोत्सवापासून सुरू झालेली परंपरा ही आता वर्षभर 365 दिवस सुरू आहे. मला अभिमान आहे, विजय पाटील यांच्या एक सहकारी, त्यांच्यासारखे एक सहकारी माझ्या सोबत काम करतायत. त्यांच्या अनेक कामामधून मला काम करण्याची प्रेरणा मिळते. त्यांच्या अनेक अशा उपक्रमातून मला वेगवेगळ्या पद्धतीचे उपक्रम करण्याची प्रेरणा मिळते. मी त्याबद्दल त्यांचं, त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आज तुम्ही ज्याचा उल्लेख केलात, वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे उद्देश घेऊन इथे चित्रकला स्पर्धा, काही भित्तिचित्र स्पर्धा, अशा स्पर्धांचं आयोजन वर्षभर ते करत राहतात. खारघरच्या नागरिकांना मदत करण्याचे कार्यक्रम वर्षभर ते करत राहतात आणि त्याच्यामुळे या गणपती बाप्पाचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, तो सदोदित राहावा अशी गणपती बाप्पाच्या चरणी मी प्रार्थना करतो. सर्व खारघरवासियांना खारघरचा राजा या संस्थेच्या माध्यमातून सातत्यानं सहकार्य होत राहो आणि त्या माध्यमातून खारघरची आजची बालपिढी, उद्याची तरुण पिढी, उद्याची करती सवरती पिढी याला ताकद मिळत राहो. गणपती बाप्पांना तसे आशीर्वाद देवोत, या माझ्याकडून मनापासून शुभेच्छा.